मुंबई मानखुर्द महाराष्ट्र नगरमध्ये एक भाजी विक्रेता चक्क गटाराच्या पाण्यात भाजी धुत विकायला ठेवत असताना एका ग्रामस्थाने त्याचा व्हिडिओ काढला आणि व्हायरल केला. या संदर्भात माहिती देताना आमचे LOKSamrat maharashtra न्यूजचे प्रतिनिधी संकेत कुराडे. हॅलो.
हा भरत सर.
अ, संकेत, अ, मानखुर्द महाराष्ट्र नगरमधला एक भाजी विक्रेत्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
हा सर.
काय काय परिस्थिती आहे त्या ठिकाणची?
सर, हा व्हिडिओ मानखुर्द महाराष्ट्र नगरमधील आहे. जो भाजी विक्रेता आहे याने गटारातील येणाऱ्या पाण्यातच भाजी धुवत असताना येथील ग्रामस्थांनी त्याचा व्हिडिओ काढला असल्यामुळे या भाज्या घेऊन लोकांना आजारी पडण्याची दाट शक्यता आहे. हा भाजी विक्रेता लोकांच्या आरोग्याशी खेळत होता. येथील काही ग्रामस्थांनी त्याचा व्हिडिओ काढून व्हायरल केला आहे. भरत सर.
मग या भाजी विक्रेत्यावर आता काय कारवाई करण्यात आलेली आहे का?
व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर बी एम सीच्या अधिकाऱ्यांनी भाजी विक्रेत्यावर कारवाई करत इतर भाजी विक्रेत्यांना समज देण्यात आलेला आहे. भरत सर.
या पद्धतीची भाजी खाणे म्हणजे आजाराला आमंत्रण देणेच आहे. लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अशा विक्रेत्यावर वेळोवेळी कारवाई करण्यात यावी असे नागरिकांचे म्हणणे आले. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.